नमस्कार, SambhajinagarKar Podcastमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपण चर्चा करूया राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना फिजीचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Companion Order of Fiji प्रदान करण्यात आल्याबद्दल. हा सन्मान राष्ट्रपती मुर्मू यांच्या फिजी दौऱ्याच्या वेळी त्यांना देण्यात आला आहे. राष्ट्रपतींचा सन्मान. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सध्या फिजीच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांना फिजीचे राष्ट्राध्यक्ष विल्यम काटोनिवेरे यांनी Companion Order of Fiji हा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान केला. यावेळी फिजीच्या लष्कराकडून त्यांना Guard of Honor सुद्धा देण्यात आला. भारत फिजी संबंध. राष्ट्रपती मुर्मू यांनी फिजीचे राष्ट्राध्यक्ष काटोनिवेरे आणि प्रधानमंत्री सिटिव्हनी राबुका यांच्यासमवेत भारत फिजी संबंध दृढ करण्याबद्दल चर्चा केली. तसेच फिजीची राजधानी सुवा येथे भारतीय समुदायाला संबोधित करताना त्यांनी भारत आणि फिजीच्या 7 दशकांच्या राजनैतिक संबंधांचा उल्लेख केला. सौर प्रकल्पाची पाहणी. फिजीत गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये भारताच्या सहकार्यानं सुरू करण्यात आलेल्या सौर प्रकल्पाची राष्ट्रपती मुर्मू यांनी पाहणी केली. यामुळे भारताच्या ऊर्जा क्षेत्रातील सहकार्याची झलक फिजीला मिळाली आहे. फिजी दौऱ्यानंतरचे कार्यक्रम. फिजीच्या दौऱ्यानंतर राष्ट्रपती मुर्मू 7 ते 9 ऑगस्ट दरम्यान न्यूझीलंडला जाणार आहेत आणि 10 ऑगस्टला त्या Timor Leste देशाला भेट देणार आहेत. यामुळे राष्ट्रपतींच्या परदेश दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. धन्यवाद SambhajinagarKar Podcastला ऐकण्यासाठी. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना फिजीचा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिनंदन. पुढील अपडेट्ससाठी संभाजीनगरकरच्या वेबसाईटला आणि सोशल मीडियाला फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन विषयासह. धन्यवाद.